असं स्वप्न असल्यासारखं वाटतं की कधीच हे 70 वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता. सोपं नाही, मराठवाडा लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचं गॅझेटियर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसले. 25 लाख लोक कुणबी आहेत सातारा गॅझेटियर मध्ये, 25 लाख त्या काळात, आता त्याचे 2 कोटी झाले असते. शेवटी
इथले समोरचे खाली बसा.
शेवटी मराठ्यांनी विजय मिळवलाच. आज काय बोलावं खरंच कळायला नाही. आपलं गाव इतकं लढलं, असं गाव होणार नाही बाबा पुन्हा. आंतरवाली आज प्रत्येक गावात मनभेद मतभेद असतील, राजकारण समाजकारण असतं, वैयक्तिक मतभेद असते, काय बघितलं नाही आंतरवाली. आज आनंद वाटतो त्या गोष्टीचा. कोणी पदाला किंमत दिली नाही, कोणी कशाला किंमत दिली नाही, कोणी शेताला किंमत दिली नाही. पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं, आपल्या गरीबाचे लेकरं लय सुखा समाधानात जगायला लागले, लय समाधान जगायला लागले. दिसतंय एवढं सोपं नाही. मला एवढा आनंद झाला, मला बोलता येईना. आणि खरं सांगतो, तुम्ही आता रोज बघता, मला 2 वर्ष झाले, मला काहीच सुचत नाही आज काय बोलावं. असं स्वप्न असल्यासारखं वाटतं की कधीच हे 70 वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण 2 वर्षाच्या आत मिळवलं. आता एखाद्या आम्ही चिमटा घेतो दवाखान्यात, एखाद्या घेतले की नाही, आहे का नाही, किती जणांना तरी आहे बघ रे जरा, कारण हे सोपं नाही. मराठवाडा लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचं गॅझेटियर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसले, सगळे लोक. आपण सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा बाहेर काढलं आपणच, पुण्याचं गॅझेटियर आपणच बाहेर काढलं, औंध संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं बाहेर काढलं. 25 लाख लोक कुणबी आहेत सातारा गॅझेटियर मध्ये, 25 लाख त्या काळात, आता त्याचे 2 कोटी झाले असते. पुरेचे पुरे बसायला लागले ते पण. त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती आहे मी किती कचा कस बोलतो, मला आज काही सुचेनाच काय बोलायचं. ते स्वागत बी असं केलं गावकऱ्यांनी की काय कुंकड गुलाल किती जे शिपेने गुलालच घ्यावं, म्हणूनच मराठ्यावर लय जळत आहे लोक. आमच्या जातीला जरी गरीब असले तरी आनंद आहे, आम्ही कष्टानं काबड कष्टानं मिळवलं ते. जे शिप्या आणल्या त्याच्यात गुलाल आणला तरी आम्ही विकत आणतो वर्गणी करूनच, रुपया रुपया 50-50 रुपये देतो आम्ही, कारण आम्हाला लय आनंद झाला आहे.
काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. आपण इतकं जातील दिलं ना की काय करावं काय नाही. फक्त एक मागवतो गावाला. आता मी कवा मागितलं 2 वर्षात एक मागवतो, फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या. काही माया कोण मना दुखायले असतील, काही तुमच्या कोण दुखायले असतील, आपण दोघांनी सोडून द्यायचं, जातीचं कल्याण केलं. आता तुम्ही गावकरी म्हणल्यावर मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाला म्हणलं आपलं थोडंफार झालंच असणार आहे, नाही असं नाही ना. आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं, कोणीच काही मनात ठेवायचं नाही, मागचं सुद्धा आणि पुढचं बी. किती मोठी चूक झाली असली तरी पण, कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारा मिळवून दिलं. खूप जणांचे हात टेकले होते. काय काही म्हणायचे मराठ्याला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही. हेच आता जे आपल्या विरोधात मध्ये जे चुकीचं आहे तेच म्हणायचे, कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे. मराठा एक बी आला, ओबीसीत बी आरक्षण घेतलं, मराठीची एकजूट बी झाली, पुऱ्या जगाला मराठ्यांनी ताकद बी दाखवली. याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा आंतरवाली गावचा आहे, मोलाचा वाटा. तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलं, तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं. आणि या मावल्या मावश्यांनी तर मंडपच नाही सोडला. हा, माणसं कोणकडे गेलं तर मावश्या बसलेला आहेतच मंडपात, येऊन दे म्हणायच्या कोणाला बी, नाही तर इतकं रक्त सांडल्यावर कोणी नाही येत भाऊ. कोणामध्ये नको आता तिकडं लय टोले बसतेत, लय हनतेत. हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही, पण मराठ्याला आरक्षण देतो माग हटायचं. असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना, असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिले बघितलं नाही. तर एकदा टोले पडले की दुसऱ्या बारीमध्ये नको हो तिकडं, तुम्ही तुमचा धंदा आम्हाला नकोच यायला लागल्या. पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्रानं आंतरवालीचा घेतलाय सुद्धा. इतक्या महिला लागून सुद्धा लढू शकतात हे ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमाऊलीच्या लक्षात आलं, आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमाऊलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिल्या राज्यातल्या. म्हणून आपण सगळेच लढलो. हे सगळं श्रेय गरीब मराठ्याचं, कोणाचं नाही दुसऱ्याचं, गरीब मराठ्याचं आहे. त्यांना आपण ते देऊन टाकलं. आता आंतरवालीना शेवटी विजयाचा गुलाल उधारलाच, हटलेच नाही. लई काड्या घालायचा प्रयत्न केला, काय केला, काड्या नाही कोड्या नाही काय नाही काय, ते आम्ही आमच्या नंतर बघू म्हणायचे. मलाच येऊन म्हणायचे, गाव म्हणल्यावर भाऊ भाऊ येतं, उली तिली झालं तरी बी तिकडं व्हायचं, इकडं आलं म्हणायचं आम्ही दोघं संघच. हे प्रेम सोपं नव्हतं. आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं. नसता मग एकामेका डावचं डावचे केली का ते मत असे जाऊन तिकडं, तू तुपलंच बघ तिकडं, आम्ही नाही. हे म्हणायचं नाही, त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचंय तिकडं. तो आणि जमत नसलं तरी एका कोपऱ्यात बसेल. लय मोठा आदर्श दिला अंतरवाली महाराष्ट्राला, लय मोठा.
आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठ्याच्या डोक्यावर.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.